मी दत्तू बोडके, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख, प्रहार जनशक्ती पक्ष. प्रबंधभूमी हे जे गेल्या 4-5 वर्षापासून नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे, प्रबंधभूमी चॅनल आणि प्रबंधभूमी पेपर याच्या माध्यमातून शेतकरी, कामगार आणि गरीब वंचिताच्या नेहमी समस्या मांडण्यात आलेल्या आहेत. अनेक हजारो लोकांना याच्या माध्यमातून न्याय मिळत गेलेला आहे. आणि खरं तर हे जे चॅनल आणि हे जे पेपर चालू केला, सामान्य कुटुंबातील जी लोकं होते, या सामान्य कुटुंबातील लोकांनी एकत्र येऊन जिल्ह्यामध्ये चालू सुरू ठेवून आज 2 लाख चॅनलला सबस्क्रायबर पूर्ण होऊन आणि अजूनही मोठ्या उत्साहात चालू आहेत. आमचे मित्र राम बोरसे हे या चांदवड विभागीय परिसरात अनेक वर्षा विभागीय संपादक म्हणून काम करत असताना आम्ही नेहमी बघत असतो शेतकऱ्याचे प्रश्न, शेतकऱ्यांची आंदोलनं किंवा ज्या ठिकाणी चांगली कामं झाली ते चांगली कामं, चांगली बाजू पण मांडण्याचं त्यांनी नेहमी काम केलेलं आहे. त्याबद्दल मी प्रबंधभूमी आणि प्रबंधभूमीचे संपादक, उपसंपादक, विभागीय संपादक आणि सर्व जे प्रतिनिधी आहेत आणि जे कार्यालयीन कर्मचारी आहेत त्या सर्वांना प्रहार जनशक्ती पक्ष आणि माननीय मंत्री महोदय बच्चूभाऊ कडू यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. अशीच वाटचाल भविष्यात राहावी आणि महाराष्ट्रामध्ये मोठं नाव प्रबंधभूमीने करावं आणि एका वंचित घटकाला, शेतकऱ्यांना, कामगारांना, महिला भगिनींना न्याय द्यावा, हीच पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.